मंडळी, मी आज आपल्याला अतिशय एक विदारक वास्तव दाखवणार आहे. आपण ह्या आता समक्षच पाहूयात की नक्की काय परिस्थिती आहे. पोट भरण्यासाठी एक स्त्री बाहेर दिवसभर असते आणि तिची सहा मुलं या झोपडीमध्ये असतात उघड्यावरती. आपण बघताय तिचा हा संसार संपूर्णपणे उघड्यावरती ती मुलं राहतायत आणि ती काम करते, कष्ट करते दिवसभर, अक्षरशः बिगारी काम करून ती आपल्या सहा मुलांचं पोट भरतीये. आपण पहा मंडळी की काय परिस्थिती त्यांची आता. की आता आपण बघतोय की ही सहा भावंड त्यांची आई सांभाळतीये. आपण पाहतोय की ही सहा भावंड आहेत आणि त्यांची आई अक्षरशः बिगारी काम करून त्यांचं पोट भरतीये. आपण पाहताय की उघड्यावरती यांचा संसार आहे. ही किती लहान लहान लेकरं आहेत आणि ह्या मुली शाळेत सुद्धा जात नाहीत. आता ही जी मोठी मुलगी आहे ही या लहान मुलांना सांभाळतीये. हे पहा मंडळी, ही छोटी छोटी लेकरं आणि पहा त्यांची काय अवस्था आहे. एका आईला ही सहा लेकरं आहेत, ती कशी सांभाळत असेल ह्या मुलांना. तू सगळ्यात मोठी ना, शाळेत नाही जात तू? तुम्ही कोणीच शाळेत जात नाही? की मुलींसाठी शिक्षण मोफत आहे आणि सरकारने एवढ्या सुविधा दिल्यात. आज या सुविधांपासून सुद्धा हे सर्व लहान लहान मुलं वंचित आहेत. अतिशय विदारक असं हे एक वेगळं चित्र आता आपल्या समोर येत आहे. आज आम्ही मुंबईवरून येत असताना आमचा थोडासा डबा शिल्लक होता म्हणून आम्ही इथे था-, गाडी थांबवली, तर त्यावेळेस ही सर्व मुलं तो डबा घेण्यासाठी धावत पळत आली. तेव्हा आमच्या लक्षात आलं की ही मुलं किती उपाशी आहेत. आणि शेवटी आम्ही कामशेतवरून पुन्हा आमच्या आश्रमामधनं आता त्यांना खाऊ घालण्यासाठी ते खिचडी बनवून आणलेली आहे. आता या मुलांना आपण ती देऊयात. पण किती दिवस हे चालणार? ही जर मुलं सक्षम नाही झाली, स्वतःच्या पायावर नाही उभी राहिली, तर हे अशीच मोठी होणार, हे सुद्धा बिगारी कामच करणार, हे सुद्धा काबाड कष्ट करतच राहणार आयुष्यभर. मंडळी, हे चित्र कुठेतरी बदललं पाहिजे, यासाठी ठोस पावलं आपण उचलली पाहिजेत असं मला वाटायला लागलं. हे वास्तव बघा मंडळी, हे अतिशय भयानक असं हृदयद्रावक हे वास्तव आहे. ही लहान लेकरं आहेत आणि कुठलीही मुलगी शाळेत जात नाही. तुम्हाला वाटत नाही का आपण शाळेत जावं? नाही वाटत? मला मोठं नाही व्हायचं का शाळेत शिकून? हा, तुम्हाला पोटभर अन्न मिळतं आणि कपडे, हे पहा, यांनी तर कपडे घातलेले पण नाहीये त्या पोरांनी. तुम्ही सगळ्या मुलीच आहात आणि हा एक मुलगा आहे का फक्त? हे दोघं मुलं आहेत आणि तुम्ही चौघी मुली.
ताई ते बी आहे. गावाचं मुलगा.
भावाची मुलं आहेत का ती दोन? ती पण तुम्हीच सांभाळता? कुठलीही दोन मुलं? हे पण शाळेत नाही जात का? हा, ही सहा मुलं आणि शिवाय ही दोन, म्हणजे ही आठ लहान लहान लेकरं ह्या उघड्यावरती राहत आहेत. तुम्हीच मला सांगा मंडळी, या मुली सुरक्षित आहेत का? मूळ गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं तुमचं गाव?
नगर. नगर.
नगरचं आहे. तुम्ही कधीपासून आहात इथे?
लय दिवस.
मग तू फक्त ही मुलं मोठंच करतीस का फक्त? मग
ते दारू दारू पीत तिथं पडले.
कुठं पडले? आठ मुलं आहेत, याच्यामध्ये सहा जे आहेत ते सख्खे भावंड आहेत आणि त्यांचे वडील दारू पिऊन अक्षरशः पडलेले असतात. त्या मुलांकडे लक्ष पण देत नाही. त्यांची आई भिकारी काम करते आणि ती ह्यांचं पोट भागवतीये. किती हे विदारक असं वास्तव आहे या समाजातलं की दारूमुळे कितीतरी संसार असे उघड्यावरती पडलेले आहेत. आणि आपण बघतोय मंडळी, हा त्यांचा संसार आहे. बघा त्यांनी कसं सगळं उघड्यावरती मांडलेलं आहे. ह्या मुली सुरक्षित तरी आहेत का? ह्या काय यांचं भवितव्य कसं होणार ह्यांचं भविष्यामध्ये? हं? ही मोठी मुलगी, तिच्यावरती या पाच भावंडांची जबाबदारी दिलेली आहे. ती सर्व शिक्षण वगैरे ह्यांना तर त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. शिक्षण हा प्रकारच त्यांना माहिती नाही थोडक्यात म्हणजे. आणि त्यांना आता इंटरेस्ट पण त्या गोष्टींमध्ये नाही असं वाटतं आम्ही त्यांना एकंदरीत विचारल्यानंतर. तुम्हाला शाळेत नाही जावंसं वाटत का ग? नाही जावंसं वाटत? हा, काय ही परिस्थिती. हं? अर्थात मोठं झाल्यानंतर ही मुलं पण तेच करणार जे आई वडिलांनी केलंय, काबाड कष्ट करणार आणि त्यांचं पोट भागवणार. थोडं पुढे सरकवा. एकदम गरम खिचडी आणली. हे घ्या, हे घ्या, आणा इकडे ताट. हे इकडे आहे.